Shagun Textile Market मध्ये खूप खूप स्वागत आहे. खरं तर 1230 आहे, बट तुम्हाला ही असणार आहे 1200ला 2 आणि 600ला 1. जी साडी तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार आहे 700 750 मध्ये, आपल्याकडे भेटणार आहे फक्त 535 मध्ये. ती फक्त तुम्हाला भेटणार आहे 720 मध्ये. तुम्हाला ही नवीन अशी पैठणी म्हणजे काठपदर पैठणीमध्ये बघायला भेटणार आहे. ते डिझाईन बघून घ्या, त्याच्यावरचा वर्क बघा, तुम्हाला यावरची मोर डिझाईन दिलेली आहे. सेम दाखवायला या ताईंनी 960ला साडी दाखवली आहे, ते तुम्हाला त्याच रेटमध्ये ही साडी भेटणार आहे.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं आपल्या Shagun Textile Market मध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काठपदर साड्यांचं नवीन कलेक्शन दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की नवीन असं ट्रेंडिंग कलेक्शन घेऊन आलेली आहे, तेही अगदी रिझनेबल रेटमध्ये. आपली पहिलीच साडी एकदम सुंदर अशी असणार आहे आणि ही साडी तुम्हाला भेटणार आहे 1200ला 2 साड्या आणि एक घेतली तर तुम्हाला भेटणार आहे 600 रुपयाला. आणि याची रिअल मध्ये प्राइस असणार आहे खरं तर 1230 आहे, बट तुम्हाला ही असणार आहे 1200ला 2 आणि 600ला 1. आणि अशी नवीन अशी ट्रेंडिंग वाली साडी असणार आहे. कलर कॉम्बिनेशन तर सुंदर आहेतच, बट याच्यावर जर जे तुम्हाला डिझाईन दिलेली आहे ती सुद्धा सुंदर असणार आहे. हा ब्लाऊज येऊन जाणार आहे, ही साडी असणार आहे स्टार्टिंग टू एंड आणि येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर असा कॉन्ट्रास्ट शेडमध्ये म्हणजे येलो शेडमध्ये तुम्हाला पदर भेटणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या, कलर कॉम्बिनेशन आम्ही तुम्हाला सुंदर दिलेला आहे, त्याच्यावरची डिझाईन सुद्धा सुंदर दिलेली आहे आणि प्राइस मात्र असणार आहे 1200ला 2 साड्या. ऑफर फक्त तुमच्यासाठी असणार आहे. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा पहिला कलर असणार आहे, हा दुसरा कलर येणार आहे आणि त्याच्यानंतर हा येणार आहे तिसरा कलर. तर आईसाहेब पैठणीमध्ये तुम्हाला असे सुंदर 4 कलर भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे भरपूर कलर आहेत. तर ह्या साड्या कितीला भेटणार आहे मैत्रिणींनो? फक्त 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 600ला 1 आणि घेतल्या तर 1200ला 2 साड्या. सुंदर अशी ऑफर फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही काठपदरमध्ये थोडी ऑथेंटिक टाईपमध्ये साडी शोधत आहेत तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे 535 रुपये. जी साडी तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार आहे 700 750 मध्ये, आपल्याकडे भेटणार आहे फक्त 535 मध्ये. तुम्हाला सुंदर अशी ऑथेंटिक मध्ये लुकला थोडा वेगळा वाटणारी काठपदरमध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे. ही या साडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे गोल्डन झरीचा वर्क. वाव, एकदम सुंदर अशी व्यवस्थित अंगाला बसणारी साडी असणार आहे, ज्यामध्ये हा सुंदर पदर येऊन जाणार आहे. त्यानंतर आपण बघितला तर येऊन जाणार ही पूर्ण स्टार्टिंग टू एंड पूर्ण साडी बघून घ्या तुम्ही. पूर्ण जी बॉर्डर दिलेली आहे ती पूर्ण ब्रॉड बॉर्डर आहे, डिझाईन दिलेली आहे, नक्षीकाम सुंदर केलेलं आहे आणि याच्यामध्ये सेल्फमध्ये तुम्हाला ब्लाऊज सुद्धा भेटून जाणार आहे. आणि ह्या व्यतिरिक्त तुम्हाला सुंदर सुंदर कलर सुद्धा बघायला भेटणार आहे. कलर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये आम्ही एकदम नॅचरल कलर आणि रिच लुक वाटणारे कलर ठेवलेले आहेत. हे सर्व कलर तुम्हाला भेटणार आहे आणि प्राइस मात्र 700-800 नाही तर किती असणार आहे, फक्त 535 रुपये. हे बघा, तुम्हाला रेड कलर पाहिजे रेड कलर, ग्रीन कलर पाहिजे ग्रीन कलर, नाहीतर हा चॉकलेटी शेड मध्ये कलर पाहिजे तर चॉकलेटी शेड सुद्धा आहे. प्राइस किती मैत्रिणींनो? फक्त 530 रुपये. अजून भरपूर सुंदर साड्या बाकी आहेत. तर आपली नेक्स्ट साडी असणार आहे ती फक्त तुम्हाला भेटणार आहे 720 मध्ये. तुम्हाला ही नवीन अशी पैठणी म्हणजे काठपदर पैठणीमध्ये बघायला भेटणार आहे. ही ऑरेंज शेड मध्ये तुमची होणार आहे साडी फक्त आणि फक्त कितीला? 720 ला. बघा, भगव्या शेड मध्ये अप्रतिम अशी डिझाईन दिलेली आहे, पदर दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ट्रेंडिंग असा हा ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे बोथ साइड बॉर्डर मध्ये, बघून घ्या. वाव, खूप सुंदर साडी असणार आहे. कॉपर सिल्वरचं वर्क असणार आहे, म्हणजेच बुटी असणार आहे. आणि यानंतर तुम्ही ब्लाऊज बघितला तर आपल्याला सेम शेड मध्ये हा आपल्या भगव्या कलर मध्ये भेटून जाणार आहे हा ब्लाऊज. बघा, एकदम सुंदर अशी साडी आलेली आहे. प्राइस मात्र असणार आहे 720. कलर पहिला कलर असणार आहे, हा दुसरा कलर असणार आहे, हा तिसरा कलर, असे टोटल 4 कलर बघायला भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून आपल्याकडे भरपूर कलर आहेत. ती सुद्धा 945 ला आपली नेक्स्ट साडी असणार आहे. ही थोडी आपली काठपदरमध्ये असणार आहे आणि थोडी शालू टाईप मध्ये असणार आहे. हे बघा, आता ही दिसायला तर थोडी शालू टाईप तर दिसतेच आहे, तुम्हालाही माहित आहे शालू एवढा स्वस्त भेटत नाहीये, बट आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये फक्त 945 ला ही शालूमध्ये, तेही लाईट शेडमध्ये तुमची होणार आहे. ह्यामध्ये आपण दिलेला आहे सुंदर गोंडा डिझाईन. यानंतर हा पदर दिलेला आहे जो पूर्ण भरलेला असणार आहे. पदर नंतर आपली पूर्ण साडी येऊन जाते. डिझाईन बघून घ्या, त्याच्यावरचा वर्क बघा, तुम्हाला ह्यावरची मोर डिझाईन दिलेली आहे. प्राइस मात्र 945 ही भेटणार आहे 945 ला. पूर्ण साडी बघा, हे बघा. आणि जर आपण मैत्रिणींनो ह्यावरचा ब्लाऊज बघितला ना, आपल्याला ब्लाऊज बघा, डिझाईन पूर्ण छान अशी फ्लावर डिझाईन भेटणार आहे. आणि पूर्ण साडी पूर्ण बघून घ्या. आणि अजून एक मी तुम्हाला ज्या साड्या दाखवते त्या पूर्ण ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्ही अगदी बिनधास्त ऑर्डर द्या ऑनलाईन. तुम्हाला ही साडी कोणतीही साडी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा, ती साडी घरी बसल्या बसल्या त्याच रेटमध्ये भेटणार आहे. आपण याच्यामध्ये आता सुंदर सुंदर कलर बघून घेऊया, तेही लाईट शेडमध्ये आलेले आहेत. हा जो आपण पहिला कलर बघितला, हा दुसरा कलर असणार आहे. यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा तिसरा कलर. कलरची आपण गोष्ट केली तर प्रत्येक साडीमध्ये आपल्याकडे 4 ते 5 कलर असतातच. आणि व्हेरायटी बघायची असतील तर व्हेरायटी तर आपल्याकडे भरपूर असणार आहे. याच्यानंतर सेम साऊथ पॅटर्न मध्ये काठपदरमध्ये पाहिजे आहे, अगदी कमी रेटची साडी असणार आहे. आणि व्यवस्थित त्याच्या मिऱ्या असतील, त्याचा पदर असेल, एकदम व्यवस्थित येणार आहे. आपल्याकडे प्रत्येक साडी चांगल्या क्वालिटीची असतेच, बट रेट सुद्धा आम्ही तुमच्या तुमच्या खिशाला परवडेल असाच ठेवत असतो. आणि प्राइस मात्र ह्या साडीची असणार आहे 960 रुपये. हे बघा, गोंडा दिलेला आहे, हा पदर असणार आहे. 960 रुपयाला तुम्हाला येतोय साऊथ लुक वाटणारी अगदी सुंदर अशी साडी असणार आहे. तुम्ही बोथ साइड बॉर्डर बघून घ्या. वाव, ह्याच्यावरचा जर ब्लाऊज बघितला आपण मैत्रिणींनो, तर ब्लाऊज तर पूर्णच भरलेला असणार आहे. याच्यावरची तुम्ही एकदम वेलीची डिझाईन येणार आहे आणि सिल्वरचं वर्क केलेलं आहे. प्राइस मात्र असणार आहे 960. जर तुम्ही हीच साडी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला भेटणार आहे 1200, 1300, 1400 पर्यंत भेटू शकतात. तर तुम्ही आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये आलात, सेम फोटो घ्या, सेम दाखवायला या. या ताईंनी 960ला साडी दाखवली आहे, ते तुम्हाला त्याच रेटमध्ये ही साडी भेटणार आहे. आपण यामध्ये सुंदर सुंदर कलर बघून घेऊया. हा असणार आहे दुसरा कलर, यानंतर असणार आहे हा तिसरा कलर, यानंतर हा असणार आहे चौथा कलर. असे टोटल 4 कलर असणार आहेत. प्राइस मात्र असणार आहे फक्त 960 रुपये. आता याच्यानंतरच जर तुम्हाला डायमंडची साडी पाहिजे आहे काठपदरमध्ये कमी रेटमध्ये, तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. प्राइस तुम्ही सांगा मला किती असेल या साडीची प्राइस, कारण की अगदी तुम्हाला खिशाला परवडेल अशाच ह्या साडीची प्राइस असणार आहे. वाव, खूप सुंदर साडी आहे. तुम्हाला बॉर्डरला सिरोस्की वर्क केलेला आहे, त्यानंतर पदरला केलेला आहे तुम्हाला डायमंड वर्क, तेही गोल्डन जरीच्या वर्क मध्ये असणार आहे. डिझाईन बघून घ्या मैत्रिणींनो. आणि स्टार्टिंग टू एंड जी आपली साड्यावरची डिझाईन आहे, हा जरा नवीन ट्रेंडिंग आलेली साडी असणार आहे. बोथ साइड मध्ये तुम्हाला दिलेले आहे गोल्डनचं वर्क प्लस सिरोस्की वर्क दिलेला आहे. पूर्ण जो आपल्याला लुक येणार आहे ना, तो अगदी सुंदर असा हा लुक येणार आहे. वाह, खूप सुंदर साडी असणार आहे. आणि याच्यावरचा आपण ब्लाऊज बघितला तर मैत्रिणींनो येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. यावरची तुम्हाला जर आपल्या हँडला जी डिझाईन असते त्यासाठी सुद्धा आम्ही बॉर्डर डिझाईन दिलेली आहे. आणि प्राइस मात्र असणार आहे किती असणार आहे सांगा पाहू, फक्त 1250. 1800, 1700, 1800 ची साडी आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे फक्त 1250 मध्ये, तेही चांगल्या क्वालिटीमध्ये, रिझनेबल रेटमध्ये. आणि अजून एक, जर तुम्हाला त्या साडीची डिझाईन आवडली नाही तर घाबरू नका, आपल्याकडे दुसरी डिझाईन सुद्धा असणार आहे. हे बघा, यामध्ये दिलेली आहे तुम्हाला सुंदर अशी दुसरी डिझाईन. हे बघा, ही फ्लावर डिझाईन वर्क मध्ये असणार आहे आणि त्याच रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. यामध्ये आपण कलर बघितले तर हा कलर येणार आहे, यानंतर याच्यामध्येच हा दुसरा कलर येणार आहे. असे टोटल 3 ते 4 कलर येणार आहेत. 1250 या साडीची रेट असणार आहे. तर काठपदरमध्ये अजून मोर डिझाईनचे आपल्याकडे कलेक्शन आहे. फक्त प्राइस 610. मार्केटमध्ये गेला तुम्हाला भेटणार आहे 900, 1000. आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये आला तर किती, फक्त 600 ला तुम्हाला ही मोर डिझाईनची काठपदरमध्ये साडी भेटणार आहे. वरून त्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे गोल्डन जरीचं वर्क प्लस बुटी वर्क मध्ये सुद्धा तुम्हाला मोर डिझाईन दिलेले आहे. तुम्ही बघून घ्या, स्टार्टिंग टू एंड पूर्ण साडी आपल्या मोर डिझाईननी भरलेली असणार आहे. फॅब्रिक A1 असणार आहे, क्वालिटी सुंदर असणार आहे, बोथ साइड बॉर्डर येणार आहे. मग वाट नक्कीच नका बघू, फक्त लवकरात लवकर व्हिजिट देणार आहे तुम्ही शगुन टेक्सटाईल मार्केटला आणि एवढ्या सुंदर साड्या स्वस्तमध्ये लवकरात लवकर या घेऊन जा, कारण की आता नवीन माल आलेला आहे, कलर नवीन नवीन आलेले आहेत, व्हरायटीज नवीन नवीन आलेले आहेत. तुम्हाला डार्क शेडमध्ये, लाईट शेडमध्ये, कोणत्याही शेडमध्ये आपल्याकडे भरपूर साऱ्या लग्न सराईसाठी नवीन माल आलेला आहे आणि अजून आपल्याकडे व्हरायटी भरपूर बाकी आहे. तर ही असणार आहे आपली नेक्स्ट काठपदरची साडी, जी तुम्हाला भेटणार आहे फक्त 1000 मध्ये. वाव, ही सुद्धा काठपदर मध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि याची जी तुम्हाला डिझाईन दिलेली आहे ती अगदी प्रोफेशनल लुक वाटणारी डिझाईन असणार आहे, गोंडा डिझाईन असणार आहे. यानंतर याच्यामध्येच मैत्रिणींनो तुम्हाला भेटणारे पूर्ण जो पदर आहे तो पाना फुलांच्या डिझाईनने भरलेला आहे. बोथ साइड मध्ये बॉर्डर वर्क असणार आहे. तुम्ही कलर बघून घ्या, त्याच्यावरची डिझाईन बघ. प्राइस ह्या साडीची असणार आहे फक्त 1000 रुपये. 1000 रुपयाला ही साडी असणार आहे. मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला भेटणार आहे 1200-1300, शगुनमध्ये आलात तर तुम्हाला भेटणार आहे 1000 मध्ये. कलर बघून घ्या, कलर नवीन आहेत, डिझाईन पाहिजे डिझाईन भेटून जाईल, व्हरायटी पाहिजे व्हरायटी भेटून जाईल. फक्त एकदा व्हिजिट करा, तुमच्या मनाप्रमाणे साडी आपल्याकडे भेटणारच आहे, कलर सुद्धा भेटून जाणार आहे. तुम्हाला आजचं कलेक्शन काठपदरचं कसं वाटलं ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओ कशा वाटतात ते सुद्धा नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि असेच भरभरून प्रेम देत राहा यूट्यूबला, इंस्टाग्रामला आणि फेसबुकला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.